हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. साहित्य: भिजवलेला साबुदाणा हा 4 वाटी आहे. नंतर 3 उकडलेले बटाटे, शेंगदाणा कूट आणि ही जी आहे ही मिरची आणि जिरे यांची भरड आहे. जास्त असं बारीक करायचं नाही आहे, फक्त भरड अशी बनवायची आहे. या चमच्याने 1.5 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. नंतर हे जे आहेत हे ओल्या नारळाचे काप आहेत. हे ऑप्शनल आहे, हे तुम्ही घाला किंवा स्किप पण करू शकता, पण घातल्यानंतर चव जरा वेगळी लागते. नंतर हे लाल मिरची पावडर आहे आणि हे मीठ आहे. तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर हे सर्व साहित्य आता आपण एका मोठ्या अशा बाउलमध्ये घेऊन मिक्स करूया. आणि शेंगदाणा कूट जो आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, तसंच तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चला तर आपण हे सर्व साहित्य आता एकत्र करूया. आता हे मी मोठं असं स्टीलचं भांडं घेतलेलं आहे आणि यात आपण सर्व साहित्य घालत आहोत. प्रथम मी हा भिजवलेला आपला साबुदाणा जो आहे तो घालते. हा साबुदाणा जो आहे तो तुम्ही 4 ते 5 तास तरी कमीत कमी भिजला पाहिजे, म्हणजे तो असा फुलतो व्यवस्थित आणि आपले जे वडे जे होतात ते असे खुसखुशीत, थोडेसे क्रिस्पी असे होतात. म्हणून तुम्ही हा 4 ते 5 तास कमीत कमी भिजवा. शेंगदाण्याचा कूट, हे जे बटाटे आहेत ते आपण थोडेसे कुस्करून घालणार आहोत. नंतर हाताने सर्व एकजीव करायचंच आहे. तर असं हे असे कुस्करून बटाटे तुम्ही घाला. हे ओला नारळाचे जे काप आहेत ते आपण घालूयात. नंतर ही हिरवी मिरची आणि जिरे यांची भरड घालते. हे जे आपण तिखट घातलेले आहे याच्यात मिरच्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हे जे तिखट घालाल ते थोडंसं प्रमाणात घाला. तर आता हे सर्व साहित्य आपण हाताने एकजीव करणार आहोत.
तर आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र केलेलं आहे. तुम्ही बघता आहात की मिश्रणाचा कलर पण सुंदर आलेला आहे आणि व्यवस्थित एकजीव झालेला आहे. सगळे सगळे जे साहित्य आहे ते व्यवस्थित एकजीव झालेले आहे. आपण याच्यात कोथिंबीर पण घालू शकतो, पण मी आता हे उपवासासाठी बनवत आहे म्हणून यात मी कोथिंबीर घालत नाही. तर आता हे मिश्रण जे तयार आपलं झालेलं आहे त्याचे आपण व्यवस्थित छोटे छोटे गोळे करून, म्हणजे वड्याच्या आकाराचे गोळे करून तळणार आहोत. मी तुम्हाला एक गोळा करून दाखवते. असं गोल करून थोडासा चपटा करूया, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो. असे आपण सर्व गोळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण त्या मिश्रणाचे असे वड्याच्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तसंच बाजूला आपण गॅसवर कढईत तेल घातलेलं आहे. तेल जे आहे ते जास्त अगदी वर वाफ येईपर्यंत तापवू नका. साधारण असं थोडंसं आपल्याला तापल्यासारखं कळतं तेवढंच बस आहे. आणि जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवा. खूप जर तेल जर कडकडीत तापलं आणि आपण जर तो वडा त्याच्यात टाकला तर त्याचे ते साबुदाणा आहे जर तो फुटून बाहेर यायची शक्यता असते, म्हणून तेलात तापवताना जरा काळजी घ्या. चला तर आता आपण वडे तळायला सुरुवात करूया. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवर ठेवा. त्यामुळे वडा सगळा आतून पण भाजला जातो व्यवस्थित. आता एक वड्याची एक बाजू व्यवस्थित भाजलेली आहे, तर आपण हा वडा आता परतूया. अशा प्रकारे हे वडे जे आहेत ते आपण लो फ्लेमवर, मीडियम ते लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेत आहोत. थोडेसे असे सोनेरी कलरवर वडे झाले की आपण ते काढून घेणार आहोत. एक दोन वेळा असे परतले पाहिजे, नाहीतर ते करपतात.
कधी कधी आपल्याला असा खिचडी खायचा कंटाळा येतो, त्यावेळेला आपण हे वडे आणि दही खाऊ शकतो. इथपर्यंत असा कलर येईपर्यंत आपण वडे भाजलेले आहेत आणि हे सगळे मी आता काढून घेते. हे तुम्ही आता बघताच आहात, आपण हे गोल्डन ब्राऊन कलरवर वडे तळून घेतलेले आहेत आणि हे असे खुसखुशीत नरम आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. एक वडा तुम्हाला मी दाखवते. हा बाहेरून क्रिस्पी आणि आतून असा सॉफ्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपले खमंग असे साबुदाणा वडे तयार आहेत. वड्यासोबत आपण चटणी, दही किंवा सॉस याच्याबरोबर पण आपण खाऊ शकतो. पण मी आता उपवासासाठी बनवलेले आहेत, त्याच्यामुळे चटणी पण मी उपवासाचीच बनवणार आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही नेहमी जर नाश्त्याला बनवत असाल तर चटणीमध्ये आपण लसूण वगैरे घालू शकतो, कोथिंबीर, लसूण. तर आपण आता चटणीकडे वळूया. फ्रेंड्स, आता आपण उपवासाची चटणी कशी बनवत आहोत ते बघूया. तर मी इथे घेतलेलं आहे हे ओलं खोबरं, 3 किंवा 4 तुमच्या आवडीनुसार तिखट मिरच्या घ्या हिरव्या, 1 चमचा लिंबाचा रस, थोडीशी साखर, जिरे, मीठ. चला तर आता आपण हे सर्व मिक्सरवर वाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपण साबुदाणा वडे आणि खोबऱ्याची चटणी तयार केलेली आहे. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट्स करून मला कळवा. माझं चॅनेल सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.